ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
सुबोधमाला आदी पत्रांमधून त्यांचे सत्यशोधकी प्रबोधनपर लेख, कविता प्रसिद्ध झाल्या आहेत. ते सिरसगाव सत्यशोधक शाखेचे सचिव होते. बी. एम. गुजर यांना ऐन 22व्या वर्षी क्षयरोगानं ग्रासलं. क्षयाच्या आजारात त्यांचे शनिवार 13/10/1917 रोजी सायंकाळी 7 वाजता सिरसगाव येथे निधन झालं. संदर्भ दिनमित्र अंक 31/10/1917. गुंदेकर श्रीराम रावसाहेब, जन्म 12 ऑक्टोबर 1955. सत्यशोधकी साहित्य, संस्कृती आणि संशोधन परिषदेचे खऱ्या अर्थानं मराठी मुलाखत रोपटे रुजवणारे डॉ. श्रीराम गुंदेकर यांचा जन्म 12 ऑक्टोबर 1955 रोजी मौजे आंबेसावळी, तालुका जिल्हा बीड येथे झाला. डॉ. गुंदेकर व्यवसायानं प्राध्यापक असून राजर्षी शाहू महाविद्यालय, लातूर येथे मराठी विभाग प्रमुख होते. डॉ. गुंदेकर हे इसवी सन 1972 पासून युवक क्रांती दल चळवळीत सहभागी होते. इसवी सन 2000 पासून अखिल भारतीय सत्यशोधक समाजाच्या केंद्रीय कार्यकारिणीत चिटणीस आहेत, तर अखिल भारतीय सत्यशोधकी साहित्य, संस्कृती आणि संशोधन परिषदेचे ते अध्यक्ष आहेत. डॉ. गुंदेकर इसवी सन 1998 मध्ये सत्यशोधक समाज संघटनेत प्रविष्ट होताच त्यांनी लातूर परिसरात आपल्या सहकाऱ्यांच्या सहकार्यानं सत्यशोधक समाजाचे कार्य विस्तारत नेले. त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दिनांक 2 व 3 फेब्रुवारी 2002 रोजी अग्रसेन भवन, लातूर येथे सत्यशोधक समाजाचे 32वे अधिवेशन ॲडव्होकेट वसंतराव फाळके यांच्या अध्यक्षतेखाली घेतले. या सफल अधिवेशनाचं उद्घाटन क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांनी केलं. या सफल अधिवेशनानंतर डॉ. गुंदेकर यांनी सत्यशोधकी साहित्य परिषद स्थापन व्हावी म्हणून पुढाकार घेतला. त्यांनी महाराष्ट्रातील जवळपास 100 साहित्यिक, अभ्यासक, विचारवंतांना निमंत्रण पाठविले. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांनी क्रांतीवीर हुतात्मा नानकसिंह यांच्या जयंतीदिनी ही बैठक दिनांक 27 मे 2001 रोजी हुतात्मा नगर, सोनवडे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथे घेतली. या बैठकीला क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी, नटसम्राट निळू फुले, बाबुराव बागुल, डॉ. आह. साळुंके, डॉ. भारत पाटणकर, प्राध्यापक कल्याणकर, डॉ. एस. एस. भोसले, नागेश चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत सत्यशोधकी साहित्य परिषदेची स्थापना होऊन डॉ. साळुंके यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर डॉ. गुंदेकर त्यांच्याकडे सचिवपदाची धुरा देण्यात आली. पुढे डॉ. साळुंके यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर डॉ. गुंदेकरांना सन्मानानं एका बैठकीत अध्यक्षपदी विराजमान करण्यात आलं. दरम्यान परिषद स्थापन झाल्यावर डॉ. गुंदेकर आणि सत्यशोधकांनी पहिले सत्यशोधकी साहित्य संमेलन बीड येथे व्हावे म्हणून प्रयत्न केले. मात्र या प्रयत्नांना यश न आल्यानं डॉ. गुंदेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी डॉ. साळुंखे यांच्या अध्यक्षतेखाली मुक्ताई मंगल कार्यालय, लातूर येथे दिनांक 20 व 21 डिसेंबर 2023 रोजी 3 रोजी पहिले सत्यशोधकी साहित्य संमेलन घेतले. ते परंपरा रुजविण्यात आणि संगोपित करण्यात गुंदेकरांचा मोलाचा सहभाग राहिला. सातारा येथे आयोजित सहाव्या 30 व 31 2009 सत्यशोधकी साहित्य संमेलनाचे त्यांनी अध्यक्षपदही भूषवलं. सत्यशोधक मताचा प्रचार आणि प्रसार पुनश्च मराठी मुलाखत व्हावा म्हणून त्यांनी अनेक सत्यशोधकी मतांचे ग्रंथही सिद्ध केले आहेत. त्यांची सत्यशोधकी ग्रंथसंपदा पुढीलप्रमाणे: महात्मा ज्योतिबा फुले विचार आणि वाङ्मय, महात्मा ज्योतिबा फुले साहित्य आणि साहित्यमूल्ये, सत्यशोधकी साहित्य परंपरा आणि स्वरूप, सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले ग्रामीण साहित्य प्रेरणा आणि प्रयोजन, राजर्षी शाहू महाराज नवसाक्षरांसाठी पुस्तिका, सत्यशोधकी साहित्याचा इतिहास तसेच बळीबा पाटील, ढड्ढाशास्त्री पराणे, देशभक्त लीलासार, सत्यशोधकी निबंध आदी ग्रंथांचे संपादनही केले आहे. सत्यशोधकी साहित्याच्या इतिहासाचे चार खंड प्रकाशित झाले असून त्या सत्यशोधकी लेखनाबरोबर त्यांचा बालकविता संग्रहही ढगाची तहान, उचल आणि लगाम आदी कथासंग्रह प्रसिद्ध झाले आहेत. त्यांना साहित्य लेखनाचे, सामाजिक संस्थांचे आणि महाराष्ट्र शासनाचे उत्कृष्ट ग्रंथनिर्मितीचे अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. संदर्भ: सत्यशोधकी साहित्याचा इतिहास, खंड पहिला, प्राध्यापक डॉ. श्रीराम गोंदेकर.